नमस्कार, अंजली शिलाई क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ड्रेस टॉपची कटिंग दाखवणार आहे कपड्यावरती. तर नेहमी आपण कपड्यावरतीच कटिंग करतो, काही माहिती देताना मी तुम्हाला पेपरवरती सांगते. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वहीवरती कशी मार्किंग केली पाहिजे ते तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर आज मी तुम्हाला सविस्तररित्या कपड्यावरती कशी मार्किंग केली पाहिजे, तर या ठिकाणी आपण घडी घालून घेते. या ठिकाणी 2 मीटर हा कपडा आहे. तर या ठिकाणी बघा 2 फोल्ड करून घेतलं आणि त्याच्यानंतर मागील पुढीलसाठी असं आपण दुमडून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण पूर्ण उंची घेऊया. पूर्ण उंचीच्या पहिले आपण खालच्या साईडला एक लाईन मारणं फार गरजेचं आहे की खालच्या साईडला आपला कपडा कमी जास्त तर नाही ना, कारण की कटिंगमध्ये सुद्धा कपडा कधी कधी कमी जास्त होतो. खालच्या 1 इंच ते 2 इंच सोडून खालच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर पूर्ण उंची घ्यायची. तर तुम्ही स्क्रीनवरती मापं पाहिलेली आहेत, पूर्ण उंची 30 आहे, तर त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेतली. आता तसंच थोडंसं पुढं घेऊन आणखीन एकदा आपल्याला सरळ बरोबर आपलं माप आलं पाहिजे, त्यासाठी आपण परत मार्किंग करून घेणार. तर या ठिकाणी बघा पुढे ठेवून मी थोडंसं आणखीन पूर्ण उंची 32 घेतलेली आहे. आता शोल्डर या ठिकाणी मी 6 इंच घेते. आता आपण ब्लाऊजला कसं 5.5 घेतो तसं या ठिकाणी मी 6 घेतली, मोंढा उंचीसुद्धा 6 घेतलेली आहे. ज्या मुलीचा हा ड्रेस शिवायचा आहे ती सडपातळ आहे, छाती घेर 30 आहे. तर या ठिकाणी बघा 30चा चौथा भाग 7.5 आहे आणि त्याच्यामध्ये लुजिंगसाठी 1 इंच घेणार. तर या ठिकाणी 8.5 वरती आपण मार्किंग केली. आता आपल्याला कमर उंची या ठिकाणी 14 आहे, सीट उंची 20 आहे. तर आता छाती घेर कमी आहे, पण तुम्ही म्हणसाल मग सीट उंची जास्त आणि कमर उंची जास्त आहे, तर जी ही मुलगीसुद्धा उंच आहे. मग कमरेचा चौथा भाग येऊन 1 इंच लूज घेतलं तर ते तर त्या ठिकाणी 7 घेतले, कारण की कमर 24 आहे. आता सीट घेर 34 आहे, 34चा चौथा भाग 8.5 प्लस 1 इंच म्हणजे 9.5 घेतलं आणि तळघेरसुद्धा 9.5 घेतला. त्यानंतर आता आपल्याला छाती घेरापासून कमर घेरापर्यंत जोडून घ्यायचं, कमर घेरापासून सीट घेरापर्यंत जोडून घ्यायचं, सीट घेरापासून तळघेरापर्यंत जोडून घ्यायचं. परत एकदा चेक करायचं सीट घेर आणि तळघेर सेम आहे की नाही. तर या ठिकाणी तुम्ही सीट घेरापेक्षा तळघेर तुम्ही 2 इंच जास्त घेऊ शकतात, पण या ठिकाणी आपण स्ट्रेट शिवणार आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघा शिलाई मार्जिनसाठी बाहेर कपडा किती सोडायचा, कमर घेराला आणि छाती घेराला 2 इंच आणि सीट घेराला 1 इंच, तर आणि तळ घेराला सुद्धा 1 इंच. तर का तर आपण साईडचा जो कट आपण असतो तर तो पट्टी लहान यायला पाहिजे, जास्त जाड नको. त्यानंतर जी लूजिंग साईड आपण शिलाई मार्जिनसाठी सोडलेला आहे तर ते जोडून घ्यायचं. बाहेरच्या भागाचे सगळे आपण असे जोडून घेतले. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा. तर या ठिकाणी मी 0.75 इंच मोंढ्याचा आकार देण्यासाठी घेतले आणि शोल्डरला जोडून घेतले. आता मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. मागील मोंढ्याचा आकार देताना 0.75 इंच व पुढील मोंढ्याचा आकार देताना 0.75 इंच घेऊन आकार देऊन घ्यायचा. दोन्हीतलं अंतर 0.75 इंच असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. गळा रुंदी आपली 2.5 इंच घेतली, पुढील गळा उंची 6 आहे. तर या ठिकाणी बघा गळ्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकतात. मी या ठिकाणी पानगळा घेते. तर पानगळा घेताना मध्यावरती थोडंसं अर्धा इंच बाहेर घेऊन पानाचा आकार देऊन घेतला. पण या ठिकाणी तुम्ही पंचकोनी, गोल, चौकोनी घेऊ शकतात, फक्त वाढवायचं नाही. जसं पानगळ्याला मी थोडं बाहेर घेतलं, बाकीचे गळ्याचे आकार देताना घ्यायची गरज नाही आहे. आता या ठिकाणी आपण कट करून घेऊया. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी कटिंग दाखवते, बेसिक टॉपची कटिंग दाखवते, तर तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर फिटिंगचा टॉपला लूज किती घेतलं पाहिजे, थोडासा लूज शिवायचा असेल तर किती घेतलं पाहिजे, अशी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आता या ठिकाणी बघा वरची तर आपण मार्किंग करून घेतलेली आहे, तशीच आपल्याला मागील टॉपवरती सुद्धा आपली कटिंगवरती मार्किंग आली पाहिजे, तर सेम आली पाहिजे. तर बरोबर ठेवायचं, कमर घेराचा, छाती घेराच्या तिथे, सीट घेराच्या तिथे बरोबर मार्किंग आली पाहिजे, तळ घेराला सुद्धा. त्यानंतर जशी आपण वरती जोडून घेतलेलं आहे तसंच आतल्या साईडला सुद्धा अशी मार्किंग करून घ्यायची. मार्किंग कारण की आपली शिलाई याच्यावरतीच येणार आहे, म्हणून आपली मार्किंग सेम आली पाहिजे. आणि खालच्या साईडला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा. ज्याने कोणी मागे मी 30 दिवसाचा ड्रेस क्लासचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत 30, तर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर ते बघून घ्या. त्यामुळे तुम्हाला मी जे पुढील ॲडव्हान्स टॉप शिवायला शिवून दाखवणार आहे किंवा कटिंग दाखवणार आहे ते तुमच्या लवकर लक्षात येईल. आता मागील भागावरती गळा रुंदी 2.5 घेतली, गळा उंची 6 घेतली आणि या ठिकाणी बॉक्स तयार करून घेते. हा बॉक्स तयार करून झाल्यानंतर या ठिकाणी मागील गळा मी या ठिकाणी गोलच ठेवणार आहे.
तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे गळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात, पण जास्त पसरट मागील गळा करायचा नाही, नाही तर तुम्हाला नॉट लावावी लागेल, नाही तर तुमचा शोल्डर उतरणार. आता आपल्याला हे समोरचा जो भाग आहे तर पुढील मोंड्याचा आकार आणि जो पानगळ्याचा आकार आपण गळ्याचा घेतलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही तर तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, नवीन काहीतरी शिकायला भेटेल. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. त्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आता आपली ही कटिंग झालेली आहे. तर या ठिकाणी बघा मोंढ्याचा घेर मोजायचा आहे, बरोबर 7 आलं. मोंढा घेर आपला 14 आहे. आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचं, तर बाहीचं माप बघा, बाही उंची 4.5 आहे, मोंढा घेर 14 आहे, दंड घेर 12 म्हणजे 10 आहे फिटिंगचा, तर मी लूज ठेवणार आहे तर 12 घेणार आहे. तर आता घडी बघा, घडी या ठिकाणी आपण छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच घेतली, म्हणजे आपण 8.5ची घडी घेतली. मी या ठिकाणी थोडं अर्धा इंच जास्त ठेवलेला आहे आणि 2 इंच घेतले आणि 2 इंच घेऊन मग जसं आपण बाहीला आकार देतो ब्लाऊजसाठी त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. मागील पुढील मुंड्याचा आकार व्यवस्थित आला पाहिजे बाहीचा. त्यानंतर दंडघेराला 1 इंच आत घेतले आणि वरती जोडून दिले. कपडा हलणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित कट करून घ्यायची बाही. बाही कटिंग करणं पण फार सोपं आहे. बऱ्याच महिलांना अडचण येते की बाहीमध्ये ड्रेसची आणि ब्लाऊजची बाहीची कटिंग कशी असते, सेम असते का थोडी वेगळी असते. जास्त काही नाही, फक्त 75% सेम असते, 25% थोडासा बदल असतो. ज्या कोणी महिलांना बाही कटिंगची अडचण येते त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की जेणेकरून मी तुम्हा लोकांसाठी, सर्व महिलांसाठी, आपल्या मैत्रिणींसाठी तर मी तुम्हाला त्याच्यावरती खास व्हिडिओ बनवून दाखवेन की कोणत्या टॉपला कोणती बाही कशी घेतली पाहिजे, कुठे बदल केला पाहिजे, मागील बंद गळा असेल तर कशी कटिंग केली पाहिजे, तर शोल्डर पण बदलतो. मागील गळा उंचीनुसार टॉपलासुद्धा बाहीमध्ये बदल करावे लागतात हे लक्षात घ्या. आता आपल्याला बाही कटिंग झालेली आहे. आता गळ्याचं, तर ह्या ठिकाणी कॅनव्हास न लावता आपण बाही गळा शिवणार आहे. तर मागील गळ्यासाठी मी या ठिकाणी बघा गळपट्टी घेतलेली आहे. एका साईडनी शिलाई करायची आणि आपल्या गळ्याला लावून घ्यायची. तर ती कशी लावली जाते, तर तुम्ही जर बेसिक माझा 30 दिवसाचा ड्रेस क्लास जर केला तर तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर या ठिकाणी बघा मी गळ्याचा आकारचा जो आपण कपडा कापलेला होता तोच कपडा मी या ठिकाणी डबल कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ठेवला. बंद बाजू माझ्याकडे आहे आणि जसाच्या तसा जो गळ्याचा कपडा आहे त्याच्यावरती मी मार्किंग करून घेते. आता या ठिकाणी बघा आखून घेतलेला आहे. आता याला सोडून बरोबर डार्क आखून घ्या, तुम्हाला दिसावं त्यासाठी पण मी जरा थोडं डार्क आखते. आणि त्याच्या बाहेर 1.25 ते 1.5 इंच आपल्याला सोडायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता, सोडायचं आणि मग कटिंग करून घ्यायचं. मग कटिंग करताना आतील भाग कट करा किंवा बाहेरील भाग कट करा, दोन्ही तेच होणार आहे, फक्त कपडा हलला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आपण जसा आकार दिलेला आहे त्याचप्रमाणे कट करून घ्यायचं किंवा त्याचप्रमाणे आखून घ्यायचं, कारण की ज्यावेळेस तुम्ही ड्रेसला लावाल त्यावेळेस गोंधळ नको. तर या ठिकाणी बघा जसा मी गळा कट केलेला आहे टॉपचा त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा गळा आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मी पूर्ण तुम्हाला कटिंग दाखवली. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.